तर आतापर्यंत आपण आपल्या चॅनलमधून $415 कमवलेले आहेत. तर मित्रांनो, हे कधीपासून आपण कमवलेले आहेत आणि जर तुम्हाला पण हे जर अशा प्रकारे यूट्यूबमधून अर्निंग करायचे असेल, पैसे कमवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सर्व पाहणार आहोत की आपण चॅनलवरून आतापर्यंत किती व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामधून आपल्याला किती पैसे भेटलेले आहेत. जर तुम्ही सुद्धा पार्ट टाईम यूट्यूब करून पैसे कमवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, इथं जर तुम्ही पाहिलं तर आत्तापर्यंत आपले किती दिसत आहेत, $415. तर हे कधीपासून आपण कमवलेले आहे, जर तुम्हाला कंटेंटमध्ये जाऊन दाखवलं मित्रांनो तर इथे तुम्ही पाहू शकता आपण आत्तापर्यंत 37 व्हिडिओ बनवलेले आहेत. आता 37 व्हिडिओ बनवण्यासाठी आपण हे कधीपासून सुरुवात केली होती तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही ही पब्लिश डेट म्हणजे पहिला व्हिडिओ आपण एप्रिल 9 म्हणजे 9 एप्रिल 2022ला आपण हा पहिला व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओवर आपल्याला 8787 व्ह्यूज मिळाले होते. तर जर तुम्ही पुढे पुढे पाहत गेलात तर इथे पाहू शकता इथे एक 16 एप्रिलला व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर 2,53,000 व्ह्यूज भेटलेले आहेत. त्यानंतर हा पाहू शकता 3 लाख व्ह्यूज वगैरे, 14,000 व्ह्यूज. तर अशा प्रकारचे व्ह्यूज आपल्याला इथे भेटलेले आहेत आत्तापर्यंत. आणि हे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, आपले हे लेटेस्ट व्हिडिओ आहेत. तर आपण जर इथे आलो मित्रांनो तर इथे पाहू शकता मागच्या 28 दिवसामध्ये आपल्याला 62,000 व्ह्यूज भेटलेले आहेत आणि $17 एवढ्या अर्निंग झालेले आहे आणि 721 सबस्क्रायबर आपल्याला नवीन भेटलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही बोललात की हे जर आपण जर सर्व ऑल टाईम आपली अर्निंग जर पाहिली इथे तर ती होत आहे $415. आता जर $415ला आपण जर इंडियन रुपीजमध्ये रुपयेमध्ये जर कन्वर्ट केला तर 34,744 रुपये, म्हणजे जवळपास आपण राऊंड फिगर जर केली तर हे जवळपास 35,000 एवढे होतात. आता ही अमाऊंट, ही किंमत, हे रुपये काही लोकांसाठी खूप जास्त असतील तर काही लोकांसाठी खूप कमी असतील, परंतु मित्रांनो हे 35,000 जे आपण कमवलेले आहेत हे कमवण्यासाठी आपण खूप अशी काही मेहनत नाही घेतलेली. आपण फक्त 37 व्हिडिओ बनलेले आहेत, ते पण मागच्या 2.5 वर्षामध्ये. तर 37 व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला आहे? हार्डली एक व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 तास लागू शकतो. मला 1 तास लागतो आणि 1 तास लागल्या म्हणजे 1 तासाच्या व्हिडिओ म्हणजे 37 व्हिडिओ बनवण्यासाठी 37 तास लागले असतील मला व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि 37 तासाचे आपल्याला किती भेटलेले आहेत, 35,000च्या आसपास रुपये इथे भेटलेले आहेत. आता जर तुम्ही व्हिडिओची क्वांटिटी जास्त असती तर नक्कीच इथे पैसेसुद्धा जास्त भेटलेले असते, परंतु माझ्याकडे एवढा वेळ नाही की मी दररोज एक व्हिडिओ अपलोड करू शकतो. त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की आपलं अर्निंग कमीच आहे, परंतु ही अर्निंगसुद्धा कमी नाही मित्रांनो. 35,000 ही खूप चांगली आणि चांगली अमाऊंट असते.
तर जर आपण आपल्या चॅनलवर इथे आलोत तर इथे पाहू शकतो हे पूर्ण ऑल टाईम हाय आपली अर्निंग आहे, म्हणजे $415 ही आपली आत्तापर्यंतची अर्निंग आहे. सबस्क्रायबर 20,000, 52,000 तास आपला चॅनल बघितलेला आहे. प्लस तुम्ही इथे पाहू शकता जवळपास 1.3 मिलियन म्हणजे 13 लाखाच्या आसपास आपल्याला आतापर्यंत व्ह्यूज आलेले आहेत. 13 लाख म्हणजे मित्रांनो हे खूप मोठे जास्त व्ह्यूज नाहीत, परंतु मित्रांनो जर तुम्ही कन्सिस्टन्सी दाखवली तर नक्कीच तुम्हाला जास्त व्ह्यूज मिळू शकतात. आता मी का बोलतो जास्त व्ह्यूज नाहीत मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी पाहिलं, ओके, म्हणजे जर तुम्ही इथे पाहिलं तर ह्या वर्षी म्हणजे जानेवारी महिन्यापासून 2024 जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत आपण फक्त 5 व्हिडिओ टाकलेले आहेत. म्हणजेच मागच्या 7 महिन्यामध्ये आपण फक्त 5 व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत. आणि जर तुम्हाला इथे दाखवायचं झालं मित्रांनो, जर तुम्हाला इथे दाखवायचं झालं तर त्या मागचे 5 जे व्हिडिओ होते ना, त्या 5 व्हिडिओमधून आपल्याला किती व्ह्यूज मिळाले असतील ते पण दाखवतो मी. हे 500 पाहू शकता, 5000, 12,000 म्हणजे 12, 8,000, 800 व्ह्यूज, अशा प्रकारचे व्ह्यूज आपल्याला इथे मिळाले आहेत. म्हणजे हार्डली आपल्याला जवळपास 25,000 व्ह्यूज मिळालेले आहेत या वर्षी बनवलेल्या 5 व्हिडिओमधून. परंतु जर तुम्ही इथे आलात आणि मागच्या 3 महिन्याचा जरी आपण 5 नाही 7 महिन्याचा जाऊ द्या, आपण 3 महिन्याचा जरी इथं पाहिला डेटा तरी आपल्याला 3 महिन्यामध्ये जवळपास 100 म्हणजे $94 एवढी अर्निंग झालेली आहे आणि 3 लाखाच्या आसपास व्ह्यूज आलेले आहेत. आता ह्या वर्षी बनवलेल्या व्हिडिओमधून आपल्याला फक्त 25,000च व्ह्यूज भेटले होते, तर उरलेले व्ह्यूज म्हणजे उरलेले जवळपास 3 लाख व्ह्यूज आले कुठून? तर मित्रांनो अगोदर मागच्या वर्षी जो कॉन्टेंट बनवून ठेवला होता, जे व्हिडिओ बनवून ठेवले होते त्यामधून सुद्धा अजून सुद्धा आपल्याला व्ह्यूज येतात. म्हणून मित्रांनो आपली अर्निंग सुद्धा चांगली झालेली आहे, प्लस आपले व्ह्यूज सुद्धा वाढलेले आहेत. तर मित्रांनो या गोष्टीमुळे एक गोष्ट आहे की जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली, जेवढे जास्त व्हिडिओ आणि एव्हरग्रीन कंटेंट, एव्हरग्रीन कंटेंट म्हणजे काय मित्रांनो, आज बनवलेल्या व्हिडिओवर तुम्हाला पुढच्या 2 वर्षसुद्धा व्ह्यूज मिळणार असतील तर त्याला एव्हरग्रीन कंटेंट असं बोलले जातं. तर मित्रांनो अशा प्रकारचा कॉन्टेंट आपण ह्या चॅनलवर क्रिएट केलेला आहे. त्याच्यामुळेच मित्रांनो 37 व्हिडिओ जे बनवलेले आहेत ते व्हिडिओ आपल्याला पुढे सुद्धा अजून व्ह्यूज देत राहणार आणि अर्निंग देत राहणार. त्याच्यामुळे आपली अर्निंग अजूनच म्हणजे आपल्याला यामधून अर्निंग भेटतच राहणार, प्लस आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत त्यावर सुद्धा आपल्याला अर्निंग होत राहणार. तर मित्रांनो यासाठी मित्रांनो तुम्हाला दिवसातला 1 तास जरी दिला तरी पुरेसा असतो. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला 2-3 तास लागतील एक व्हिडिओ बनवायला, परंतु जेव्हा तुम्ही याच्यामध्ये यूज टू होता त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. अर्ध्या पाऊण तासामध्ये तुम्ही एक व्हिडिओ बनवू शकता. आता व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला टॉपिक किंवा तुमचं जे निश असतं म्हणजे ज्या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवणार तो खूप इम्पॉर्टंट असतं, त्यामुळे विषय असा निवडा ज्यामध्ये तुम्हाला नॉलेज असेल. प्लस तुम्ही जर एज्युकेशनल कॉन्टेंट जरी बनवला तरी काही प्रॉब्लेम नाही. लॉंग व्हिडिओ बनवा, 9-10 मिनिटाचे व्हिडिओ बनवा, मल्टिपल ॲड्स त्यामध्ये चालतील आणि तुम्हाला थोडीफार अर्निंगसुद्धा होईल. जर तुम्ही कॉलेज वगैरे करत असाल तर त्यामध्ये सुद्धा त्याची मदत होते. कॉलेज करत असताना जर तुम्हाला पॉकेट मनीची जास्त गरज असेल तर इथून सुद्धा तुम्हाला पॉकेट मनी तयार होऊ शकतो. हा आपला मराठी चॅनल असून सुद्धा आपल्याला अशा प्रकारची अर्निंग होत आहे. परंतु जर तुम्ही हिंदी, इंग्लिश चॅनल वगैरे हे जर पाहिले तर मित्रांनो त्यावर खूप चांगल्या प्रकारची अर्निंग तिथे होत असते. जर तुम्हाला काही चॅनल दाखवले, आपण मराठीच एक सगळ्यात टेकमधला सगळ्यात मोठा मराठी चॅनल म्हणजे ट्रेकिंग टेक मराठी, जर यांचे जर तुम्हाला अर्निंग बघायचे असेल तर आपण सोशल ब्लेडवर जाऊन यांची अर्निंग पाहू शकतो. जर मी ट्रेकिंग टेक यांचा ID इथून कॉपी केला आणि मी जर सोशल ब्लेडवर गेलो आणि इथे जर त्यांचा ID मी टाकला तर आपल्याला समजेल की ते मंथली किती अर्निंग ते करत असतील. तर इथे पाहू शकता तुम्ही त्यांना डेलीचे जवळपास हे पाहू शकता 1,78,000 व्ह्यू, 78,000, 1,57,000, 1,96,000 एवढे व्ह्यूज त्यांना येत आहेत. जर तुम्ही इथे पाहिले एस्टिमेटेड मंथली अर्निंग ही जवळपास त्यांची $1200 आहे. यापेक्षा जास्तच, नक्की जास्तच असणार मित्रांनो, कारण टेक व्हिडिओ आहेत आणि त्यांची $1200 ही एस्टिमेशन अर्निंग आहे. प्लस मित्रांनो त्यांनी ब्रँड्स म्हणजे ते मोबाईलचे रिव्ह्यू वगैरे करतात, त्याच्यामुळे त्यांना ब्रँड्ससुद्धा जास्त मराठीमध्ये सुद्धा ब्रँड्स पैसे द्यायला तयार असतात, त्यामुळे तिथून सुद्धा ते जास्त अर्निंग करत असतील. तर मित्रांनो नक्कीच हे 2,000 ते 3,000 डॉलर ह्या मराठी चॅनलवर काढत असतील, म्हणजे ते अर्निंग करत असतील. तर त्यामुळे मित्रांनो तुमची सुरुवात करणे खूप गरजेचे असते. जर तुम्हाला सुद्धा सुरुवात करायची असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण त्यावर व्हिडिओ नक्कीच बनवू. YouTube channel कसा सुरू केला जाऊ शकतो, तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकतात, टॉपिक कसे सर्च करायचे, त्यामध्ये टॅग वगैरे कसे टाकायचे, ह्या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये सांगणार आहोत. तुम्हाला हे दाखवलेले आहे मित्रांनो माझी पूर्णपर्यंतची म्हणजे पूर्ण आतापर्यंतची अर्निंग. अजूनसुद्धा एक आपण पाहू शकतो की आपल्याला ज्या व्हिडिओवर जास्त व्ह्यूज मिळाले त्यामध्ये किती अर्निंग झाली हे सुद्धा आपण इथे पाहू शकतो. एकाच व्हिडिओवर आपल्याला खूप सारे व्ह्यूज जेव्हा मिळतात, इथे पाहू शकता हा जो व्हिडिओ आहे की MSCIT lecture 1, तर यावर आपण पाहू शकतो 2,21,000च्या आसपास व्ह्यूज आपल्याला भेटलेले आहेत. आता याची जर अर्निंग आपल्याला पाहायची असेल तर आपण इथे ह्या व्हिडिओची अर्निंग पाहूया. तर मित्रांनो आत्ता आपण पाहू शकतो लाईफ टाईम जे अर्निंग आहे ह्या व्हिडिओची $109. $109ला जर आपण कन्वर्ट केलं रुपीजमध्ये तर तुम्ही पाहू शकता 9,000 रुपये आपल्याला ह्या एका व्हिडिओने दिलेले आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ जर मित्रांनो तुम्ही बनवले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा चांगली अर्निंग होऊ शकते आणि तुम्ही चांगले पैसेसुद्धा इथून कमवू शकता. बरोबर तुम्हाला दिवसातला फक्त 1 ते 2 तास इथं द्यायचे असतात आणि तुमचं कॉलेज वगैरे तुम्ही पॅरलली करू शकतात. अशा प्रकारचे तुम्ही अर्निंग वगैरे यूट्यूबमधून करू शकता. जर तुम्हाला सुद्धा करायचे असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, आपण त्यामध्ये शिकू की तुम्हाला YouTube channel कसा बनवायचा असतो, कोणते टॉपिक सध्या विषय कोणते चालू आहेत मार्केटमध्ये ट्रेंडिंग, ह्या सर्व काही गोष्टींवर आपण चर्चा करूया आणि त्याविषयी आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.